यशाला अनेक बाप असतात, मात्र अपयशाचा कोणीही बाप नसतो, अशी एक म्हण आहे. राजकारणात तर ही म्हण जास्तच खरी असते. जो राजकीय पक्ष यशाच्या पायऱ्या चढत असतो त्या पक्षाच्या वळचणीला जाणाऱ्यांची संख्या सतत वाढत असते. परंतु ज्या पक्षाच्या वाट्याला अपयश येतं त्याच्याशी दोन हात अंतर राखणाऱ्यांची संख्याही त्याच प्रमाणात वाढते. राष्ट्रीय पातळीवर काँग्रेसच्या बाबतीत ही परिस्थिती 1.5-2 वर्षांपूर्वी पाहायला मिळत होती. जनाधार आणि महत्वाकांक्षा असलेला प्रत्येक मोठा नेता काँग्रेसमधून बाहेर पडायला उत्सुक होता. काही जणांनी भारतीय जनता पक्षाचा आश्रय घेतला तर भाजपमध्ये जाणं अगदीच अशक्य आहे अशा काही जणांनी इतर पक्षांमध्ये प्रवेश केला. हीच गोष्ट शिवसेनेसोबत घडलेली आहे. uddhav thackeray यांनी 2019 साली राष्ट्रवादी आणि काँग्रेस सोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि शिवसेना खिळखिळी व्हायला सुरुवात झाली. परिणामी Eknath Shinde यांनी बंड केला आणि शिवसेनेचे दोन गट झाले. शिवसेनेच्या नाट्यप्रयोगाची हीच गोष्ट जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. Narendra Modi देशाचे पंतप्रधान झाल्यानंतर 2014 पासून काँग्रेसला गळती लागली. राष्ट्रीय पातळीवर 2014 ते 2021 या 7 वर्षात काँग्रेसच्या एकूण 399 नेत्यांनी पक्षांतर केलं. देशात झालेल्या एकूण पक्षांतरापैकी सुमारे 35% आमदार आणि खासदारांनी काँग्रेस पक्ष सोडला, अशी माहिती असोसिएशन फॉर डेमोक्रेटिक रिफॉर्म या संस्थेने 2 वर्षांपूर्वी एका अहवालात दिली होती. यापैकी सर्वाधिक पक्षांतर भाजपमध्ये झालं, हे वेगळं सांगायला नकोच. अखिल भारतीय महिला काँग्रेसच्या अध्यक्षा सुष्मिता देव, माजी केंद्रीय मंत्री जितीन प्रसाद आणि ज्योतिरादित्य सिंधिया अशा दिग्गजांचा यामध्ये समावेश होता. अगदी अलीकडे गेल्या वर्षी maharashtra त अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, हे त्याचंच एक उदाहरण. त्या तुलनेत भाजपमधून केवळ 7% पक्षांतर झाले. पंजाबमध्ये नवज्योत सिंग सिद्धू किंवा maharashtra त nana patole असे काही किरकोळ अपवाद म्हणावे लागतील. त्यात या नेत्यांची तशी काही चूकही नाही. उगवत्या सूर्याला नमस्कार ही राजकारणाची जन्मजात ओळख आहे. त्यामुळे जिथे संधी मिळेल तिथे जाणं ही त्यांची प्रवृत्ती असते. म्हणूनच गेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस जरा सावरली तेव्हा पक्षांतराचं हे पेव थोडं कमी झालं. राष्ट्रीय पातळीवर काँग्रेस सावरली तरी काँग्रेसशी युती केलेल्या शिवसेना म्हणजेच उबाठा सेनेला राज्यात याच वस्तुस्थितीचा सामना करावा लागतोय. 2 वर्षांपूर्वी Eknath Shinde यांनी तेव्हा एकसंघ असलेल्या शिवसेनेतील नाराजीला वाट करून दिली आणि स्वतःचा मार्ग धरला. शिवसेनेतला मोठा भाग त्यांच्या मागे गेला. त्यामध्ये लोकप्रतिनिधी व पदाधिकारी होते, तसंच सामान्य कार्यकर्तेही होते. मात्र तरीही ठाकरे नावावर निष्ठा असलेल्या काही मंडळींनी ठाकरे यांच्यासह राहणं पसंत केलं. उरल्या सुरल्या शिवसेनेचा किल्ला ते लढवत राहिले. त्यावेळी uddhav thackeray त्यांच्यासमोर मोठी भाषणं देत होते आणि सत्तेवर आलेल्या शिंदे तसेच भाजपला इशारे देत होते. लोकसभा निवडणुकीत काँग्रेस आणि शरद पवार यांच्याशी असलेल्या युतीमुळे ठाकरे गटाच्या वाट्याला मोठं यश आलं. तब्बल 13 खासदार निवडून आल्यामुळे ठाकरे गटाच्या महत्वाकांक्षेला सीमा राहिली नाही. uddhav thackeray यांची तर मुख्यमंत्री पदावर नाराजी होती. मात्र vidhansabha निवडणुकीनंतर ही परिस्थिती पालटली. विधानसभेत मुख्यमंत्रीपद तर दूरच, परंतु 10% जागा सुद्धा उबाठा सेनेला जिंकता आल्या नाहीत.
मग अपयशाला बाप नसल्याची वस्तुस्थिती प्रकर्षाने जाणवू लागली. तोपर्यंत या कार्यकर्त्यांनी जपलेलं धैर्य संपुष्टात आलं आणि पक्षातील कुरबुरी समोर यायला लागल्या. नेत्यांचे दोष आणि त्यांच्याबद्दलची नाराजी चव्हाट्यावर यायला लागली. गेल्या आठवडाभरात उबाठा सेनेच्या प्रमुख नेत्यांसमोर पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ज्या भावना व्यक्त केल्या, ज्या तक्रारी मांडल्या आणि ज्या प्रकारे उबाठा सेनेतील पदाधिकारी आणि कार्यकर्ते दुसरीकडे घरोबा शोधतायत ते पाहिलं तर उबाठा सेनेची मशाल किती काळ पेटती राहील असा प्रश्न पडतो. विधानसभा निवडणुकीनंतर शिरूर आणि मावळ लोकसभा मतदारसंघातील उबाठा सेनेच्या कार्यकर्त्यांची एक आढावा बैठक सोमवारी चिंचवडमध्ये झाली. त्यामध्ये कार्यकर्त्यांनी पक्षाचे प्रवक्ते खासदार sanjay raut आणि सचिन अहिर यांच्यासमोरच नाराजी व्यक्त केली. वरिष्ठ नेते लक्ष देत नाहीत, उमेदवार लादले जातात असे त्यांनी जाहीरपणे वाभाडे काढले. असाच प्रकार मंगळवारी पुण्यात झाला. तिथेही राऊत आणि अहिर उपस्थित होते आणि त्यांच्या उपस्थितीतच नाराजीचं नाट्य रंगलं. तिथे झालेल्या बैठकीत सुप्रिया सुळे यांच्या विरोधात नाराजी व्यक्त करण्यात आली. नाराज पदाधिकाऱ्यांची समजूत काढताना राऊत यांच्या नाकी नऊ आले अशी चर्चा आहे. दौंड, बारामती, इंदापूर आणि पुरंदर या 4 तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी खासदार सुप्रिया सुळे यांच्या कार्यपद्धतीवर आक्षेप नोंदवला. निवडणूक जिंकल्यावर सुप्रिया सुळे शिवसैनिकांना अजिबात भेटत नाहीत, त्या फोनही उचलत नाहीत, निधी द्यायची गोष्ट तर फार लांबची अशा शब्दात पदाधिकाऱ्यांनी संताप व्यक्त केल्याचं प्रसिद्ध झालंय. यापेक्षाही गंभीर प्रकार पुण्यातल्या बैठकीतच झाला. तिथे 2 वर्षांपूर्वी शिवसेनेत येऊन प्रवक्त्या झालेल्या सुषमा अंधारे यांच्यावरचा रोष समोर आला. पुण्यातील शिवसेनेचे जुने जाणते नेते आणि माजी आमदार चंद्रकांत मोकाटे हे या नाराजीचा चेहरा बनले. पुण्यातील शिवसेनेच्या बैठकीत शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे उशिरा पोहोचल्या. त्या बैठकीला येताच मोकाटे हे तडकाफडकी निघून गेले. विशेष म्हणजे नंतर त्यांनी त्याबद्दल प्रतिक्रियाही दिली. अंधारे या बैठकीसाठी पोहोचल्यावर तिथं बसायला त्यांना जागा नव्हती, त्यामुळे मी माझी खुर्ची त्यांना दिली आणि निघून आलो. त्या आमच्या नेत्या आहेत, त्या मंचावरच बसणार ना, असा उपरोधक प्रश्न त्यांनी विचारला. राऊत यांची पुण्यातून पाठ वळते ना वळते तोच पुण्यातील 500 कार्यकर्त्यांनी पक्षाचा राजीनामा दिला. यातूनच परिस्थितीचं गांभीर्य लक्षात येतं. राऊत यांचा दौरा झाल्यावर ठाकरे गटातून बाहेर पडण्याची ही सलग दुसरी वेळ आहे. मागच्या वेळेस सुमारे 2 महिन्यांपूर्वी 5 माजी नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. शेजारच्या अहिल्यानगर शहरात उबाठा सेनेतील काही माजी नगरसेवकांचा शिंदे यांच्या शिवसेनेत पक्षप्रवेश नक्की झालाय. त्यांची नाराजी दूर करण्यासाठी उबाठा सेनेचे नेते अंबादास दानवे त्यांना भेटायला गेले होते. त्यावेळी या माजी नगरसेवकांनी दानवे यांनाच साहेब तुम्ही आमच्यासोबत चला अशी ऑफर दिल्याची चर्चा आहे. दानवे यांची शिष्टाई कामाला आली नाही आणि नगरसेवकांचं पक्षांतर नक्की होणार हे वेगळं काही सांगायला नकोच. मुंबई आणि कोकण या खालोखाल मराठवाडा हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. बाळासाहेब ठाकरे असताना मराठवाड्याने शिवसेनेच्या पदरात भरभरून माप टाकलं.
परंतु शिंदे यांच्या विद्रोहानंतर उबाठा सेनेची मराठवाड्यात वाताहत होताना दिसते. संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात उबाठा सेनेला सलग दुसऱ्यांदा पराभवाला सामोरं जावं लागलं. संभाजीनगर जिल्ह्यात चंद्रकांत खैरे, अंबादास दानवे असे काही मोजके नेते ठाकरे यांच्या गोटात उरलेत. यातले खैरे हे आता थकलेत आणि इतरांना जनाधार नाही. दरम्यान शिवसेनेच्या राजकीय इतिहासात परभणी जिल्हा महत्त्वाचा आहे. विशेष म्हणजे लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत या जिल्ह्याने उबाठा सेनेला यश दिले. संजय जाधव हे खासदार म्हणून तर राहुल पाटील हे आमदार म्हणून निवडून आले. मात्र जाधव आणि पाटील यांच्यात मतभेद निर्माण झाले आणि त्याचा फटका उबाठा सेनेला बसतोय. लोकसभा निवडणुकीत पाटील यांनी आपलं काम केलं नाही असा आरोप खासदार जाधव यांनी मध्यंतरी केला होता. दुसरीकडे भाजपने मेघना बोर्डीकर यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं, त्यानंतर त्यांना जिल्ह्याचं पालकमंत्रीपदही दिलं. त्यामुळे जिल्ह्यात भाजप आपलं वर्चस्व स्थापन करू पाहत आहे हे स्पष्ट आहे. दरम्यान लातूरमध्ये शिवसेना नावाला उरली तर बीडच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी जय महाराष्ट्र करत शिंदेच्या शिवसेनेत जाणं पसंत केलंय. नांदेड जिल्ह्यात उबाठा गटाचे नेते आणि राज्य संघटक एकनाथ पवार यांनी राजीनामा दिलाय. ते पूर्वी भाजपमध्ये होते आणि परत भाजपमध्येच जातील अशी चर्चा आहे. पवार यांचा राजीनामा उद्धव ठाकरेंसाठी मोठा धक्का मानला जातोय. अवघ्या 4 महिन्यांपूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत पवार हे लोहा कंधार मतदारसंघाचे ठाकरेंचे उमेदवार होते. नाशिकमध्ये इंदुबाई नागरे आणि विक्रम नागरे तसंच समीना मेमन, वर्सोव्यात राजुल पटेल अशा नेते पदाधिकाऱ्यांनी अगोदरच शिंदे गटाचा रस्ता धरलाय. शिवसेनेला इतिहासाची भलती आवड आहे, त्यामुळेच उद्धव ठाकरे आणि sanjay raut यांच्या भाषणात सातत्याने ऐतिहासिक घटना आणि प्रसंगांचा उल्लेख असतो. खंजीर, कोथळा अशा शब्दांची रेलचेल असते. योगायोग असा की शिवसेनेची वाटचाल दोन ऐतिहासिक नाटकांच्या दिशेनेच होते. मराठीत वसंत कानिटकर यांनी लिहिलेलं गगनभेद आणि विष्णुपंत औंधकर यांनी लिहिलेलं बेबंदशाही ही दोन नाटकं प्रसिद्ध आहेत. शिंदे यांनी शिवसेनेवर ताबा मिळवल्यानंतर ठाकरे आणि राऊत ठिकठिकाणी सभा घेऊन गगनभेदी घोषणा करत होते. प्रत्यक्षात 2.5 वर्षानंतर त्यांच्या पक्षात बेबंदशाही सुरू असल्याचं दिसून येतंय. थोडक्यात एक प्रकारे हा शिवसेनेचा ऐतिहासिक नाट्यप्रयोगच सुरू आहे असं म्हणावं लागेल. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.